जनता पार्टीमध्ये पुन्हा काम करण्याची संधी दिली आणि भारतीय जनता पार्टी माझा प्रवेश करून घेतलं त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचं खास करून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी आपले देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि आदरणीय रवींद्र चव्हाणजी आणि तसंच भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं मी मनापासून आभार मानते मला पुन्हा एकदा मोदीजींच्या भारतीय जनता पार्टीत काम करण्याची संधी उपलब्ध करून मागच्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये अपक्ष उमेदवारी केली होती आणि त्या दरम्यान हजारो कार्यकर्ते माझ्यासोबत मी अपक्ष उमेदवारी केलेली असताना माझ्यासोबत ते आले आणि आज त्या सर्व जनता पार्टीत प्रवेश केला त्यासोबतच अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते शिवसेनेचे कार्यकर्ते यांनी देखील आज भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या संख्येने प्रवेश केला आहे आणि त्यामुळे जिल्ह्याभरामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही खूप वाढली आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये नक्कीच याचा भारतीय जनता पार्टीला फायदा होईल असा मला विश्वास आहे युती होणार नाही असं ना ना स्पष्ट गावित साहेबांनी वक्तव्य मागच्या काळातच केलेलं होतं कारण झालेल्या मागच्या वर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये नंदुरबार लोकसभा आणि नंदुरबार विधानसभा दोन्ही निवडणुकांमध्ये ने चे नेते चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात प्रचार केला होता आणि त्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच त्यांची नेहमी भूमिका राहिलेली त्यामुळे त्यांच्यासोबत युती आम्ही करणार नाही असं गावित साहेबांनी या, सा या पूर्वीच सांगितलेलं नाही आमच्या पक्षामध्ये स्थानिक स्तरावर आम्हाला निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि स्वतः आमच्या नेत्यांनी आम्हाला स्थानिक जी काही परिस्थिती असेल त्या अनुसार आम्ही निर्णय घ्यावा असंही आम्हाला सांगितले आणि त्यामुळे नंदुरबार विधानसभेमध्ये आम्ही युती नाही करणार असं गावित साहेबांनी त्या ठिकाणी स्पष्ट अक्कलकुवा धडगाव मध्ये प्रमुख लढाई त्या ठिकाणी शिवसेनेच्याच विरोधात असल्यामुळे त्या ठिकाणी शिवसेनेसोबत अक्कलकुवा धडगाव विधानसभेत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये युती होऊ शकत नाही विधानसभेचा निर्णय शहाद तळोद्याचे आमदार राजेशजी पाडवी हे